सविस्तर पाहूया. operation sindoor संदर्भात जगभरातील वेगवेगळ्या देशांमध्ये भारताकडून जी सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ पाठवण्यात आली होती ती मंडळ आता परतण्यास सुरुवात झाली आहे. आज खासदार shrikant shinde यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ दिल्लीमध्ये परतलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
आपल्यासोबत shrikant shinde आहेत, आपण त्यांच्याशीच थेट या सगळ्याविषयी संवाद साधणार आहोत. श्रीकांतजी, नुकतंच तुम्ही 18 तासाचा प्रवास करून भारतात परतले आहात. या सर्व देशांमध्ये तुम्ही फिरलात, खूप स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट देश होते. काय भावना आहेत तुमच्या, तिथला अनुभव काय सांगतात?
मी सर्वप्रथम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं खूप खूप धन्यवाद अदा करतो की त्यांनी हे डेलिगेशन लीड करण्याची संधी मला दिली आणि हे डेलिगेशन गेले 14 दिवस UAE, DR Congo, Sierra Leone आणि liberia या वेगवेगळ्या देशांमध्ये गेलं, तिकडच्या लीडरशिप्सला भेटलं, तिकडच्या सरकारमधील लोकप्रतिनिधींना भेटलं आणि सगळ्यांनी चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा भारताला दिलेला आहे. भारताचे पण संबंध गेले अनेक वर्ष या देशांबरोबर आहेत. हे देश जरी छोटे असले तरी त्यांचं महत्त्व खूप मोठं आहे. UAE OICमध्ये आहे, sierra leone OICमध्ये आहे. sierra leone आता नॉन परमनंट मेंबर म्हणून UNSCमध्ये म्हणजे सुरक्षा समितीमध्ये. त्याचबरोबर dr Congo आणि liberia हे आता पुढच्या वर्षी त्या समितीमध्ये जातील. तर हे महत्त्व या चारही देशांचं होतं.
liberia, काँगो, sierra leone अशा देशांचं महत्त्व आंतरराष्ट्रीय राजकारणात किती आहे ते कळत नाही, त्याबद्दल जरा तुम्ही काय सांगाल?
बघा, आपण नेहमी ऐकतो की बाबा मोठे मोठे देश आहेत, अमेरिका आहे, UK आहे, टोकियो आहे, लंडन आहे. ह्या सगळ्या देशांव्यतिरिक्त आफ्रिकन कॉन्टिनेंट पण खूप मोठा आहे. या आफ्रिकन कॉन्टिनेंटमधले देश पण तेवढेच महत्त्वाचे आहेत. आता UAE for example हे oic nation आहे, त्याच sierra leone हे oic nation आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये मुस्लिम पॉप्युलेशन म्हणजे जास्त असणारं, बहुल असणारं हे दोन्ही देश आहेत आणि ह्यांचा एक पूर्ण ग्रुप आहे ह्या देशांचा जो नेहमी पाकिस्तान ह्याचा फायदा उठवत आलेला आहे. UAEने तर सांगितलं आम्हाला की बाबा हा फक्त भारतावरचा हल्ला नाही, हा हल्ला जो आहे तो आमच्यावरती देखील झालेला आहे. आणि त्याचबरोबर सियारा लिओननी पण त्यांच्या पार्लमेंटमध्ये या हल्ल्याची निंदा करण्याचं काम, त्याचबरोबर मोमेंट ऑफ सायलन्स ठेवण्याचं काम सियारा लिओनमध्ये झालं. तो देखील मुस्लिम बहुल राज्य आहे. पण ह्या राज्यांनी आम्हाला सांगितलं की जर असं कोण करत असेल, धर्माला हायजॅक करून टेररिझम पसरवण्याचं काम कोण करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून हे देश दोन जे देश होते sierra leone आणि UAE हे महत्त्वाचे आहेत. बाकी जो दोन देश आहेत dr Congo आणि liberia हे देखील देश खूप महत्त्वाचे आहेत, कारण की ते UNSCच्या नॉन परमनंट मेंबर ह्या पुढच्या वर्षासाठी होणार आहेत, टर्मसाठी होणार आहेत. जेव्हा हे सगळे देश एकत्र येतील, जेव्हा या सगळ्या देशांना कळेल की बाबा हे फक्त रिस्ट्रिक्टेड भारतापुरतं नाही आहे, ते सांगण्यासाठी आम्ही तिकडे गेलो होतो. तर
आणि या बातचीत.